नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं असतं की ज्या घरात पुण्यवान व्यक्ती असतात ती घरे खूप टिकून असतात व त्या घरांची भरभराटीही होत असते, कारण त्या पुण्यवान व्यक्तींच्या डोक्यावर देवांचा हात असतो व घरातील व्यक्तींच्या डोक्यावर त्या घरातील पुण्यवान व्यक्तींचा हात असतो. अशा प्रकारे मी तुम्हाला पुण्यवान व्यक्तींबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. आपल्या घरात कोणी ना कोणीतरी पुण्यवान व्यक्ती असतेच, पण त्यांचे महत्त्व आपल्याला लवकर समजत नाही. ती व्यक्ती निघून गेल्यावर आपल्याला समजते की त्यांच्या पायगुणामुळेच आपल्या घरात भरभराटी होत असते व सुख शांतता नांदत असते. जोपर्यंत ती व्यक्ती असते तोपर्यंत आपण तिचा तिरस्कार करतो व ती व्यक्ती निघून गेल्यावर त्यांची आपण आठवण काढत असतो. पण काय फायदा, ती व्यक्ती असेपर्यंत आपण त्यांना कधी समजूनच घेतलेलं नसतं. बघा, मी तुम्हाला रावणाची व बिभीषणाची छोटीशी गोष्ट सांगत आहे. जोपर्यंत बिभीषण लंकेमध्ये राहत होते तोपर्यंत रावणाने पाप केले तरीही बिभीषणाच्या पुण्याईने रावण सुखी होता. परंतु जेव्हा बिभीषणासारख्या भक्ताला लात मारली व लंकेमधून निघून जाण्यास सांगितले तेव्हापासून रावणाचा विनाश होण्यास सुरुवात झाली. कारण रावणाला हे कधी समजलेच नाही की आपली लंका ही कोणाच्या तरी पुण्याईने चालत आहे. रावणामध्ये खूप अहंकार होता, त्याने कोणत्याही नात्यांचा कधी आदरच केला नाही आणि शेवटी रावणाची लंका जळून दहन झाली व रावण मेल्यावर रडायला कुणीही वाचले नाही. अशा प्रकारे महाभारतातील पण गोष्ट अशीच आहे. त्याचप्रमाणे हस्तिनापूरमध्ये जोपर्यंत विदुरासारखे भक्त राहत होते तोपर्यंत कौरवांना सुखच सुख मिळाले. पण जेव्हा कौरवांनी विदुरांचा अपमान करून राजसभेतून जाण्यास सांगितले तेव्हा श्रीकृष्णाने विदुराला सांगितले की काका, आपण तीर्थयात्रेला जावे. जसे विदुरने हस्तिनापूर सोडले, कौरवांचे पतन व्हायला सुरुवात झाली व शेवटी राज्य पण गेले आणि कौरवांच्या मागे कुणीही वारस राहिले नाही. या प्रकारे आपल्या कुटुंबात अथवा मित्रपरिवारात जोपर्यंत कुणी भक्त किंवा पुण्यवान आत्मा राहतो तोपर्यंत आपण व आपल्या घरात आनंदी आनंद राहत असतो. विचार करा, एखाद्याच्या नुसत्या सहवासाने आपल्या घरातील पीडा निघून जाते आणि आपल्याला चांगले दिवस येऊ लागतात. पण असे व्यक्ती जेव्हा आपला त्याग करते तेव्हापासून आपली ओहोटी सुरू होते. म्हणून भगवंतांच्या भक्तांचा अपमान कधीही करू नका. लक्षात ठेवा, आपण जे कमावून खातो ते कुणाच्या पुण्याईने मिळत असते. म्हणतात ना, दाने दाने पे लिखा है खानेवाले का नाम. यासाठी नेहमी आनंदी राहा व आपल्या मित्रपरिवारात कोणी भक्त भक्ती करत असेल किंवा आपल्या कुटुंबात भक्त भक्ती करत असेल त्याचा अपमान करू नका. त्यांचा सन्मान करा व त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. माहीत नाही संसाराची गाडी कुणाच्या पुण्याईने चालते. आईवडील, वयोवृद्ध, मित्र व अतिथींचा नेहमी सन्मान करा व सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गाप्रमाणे देवाची भक्ती करत राहा आणि आनंदी जीवन जगत राहा. सोबत काही घेऊन आलो नाही व जाताना या संसारातून काही घेऊन जायचे नाही. म्हणतात ना आपण की आपल्याला आपण खाली हातच आलेलो आहोत देवाकडून आणि जातानाही आपल्याला इथून काहीच घेऊन जायचे नाही, म्हणजे खाली हातच जायचे आहे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.